का रे, काय झालं?
अहो, कसला शाबुदाना दिलाय तुम्ही हा?
हा?
काय भिजत नाही, काय नाही, खिचडी तर निसा चिखला का?
त्याला घेऊन आला, मला हसू यायलं. त्याच्याकडे बघून हसणं.
अजिबात भिजत नाही, काय नाही, खिचडी तर निसा चिखला का?
त्याला आम्ही काय करणार? वरतून येतोय तसाच देतोय.
ते काय बी नाही बघा, घ्या आणि परत पैसे द्या.
नाही नाही, एकदा वापरलेला साबुदाणा मी परत घेत नाही.
हा काळू तर बोलला होता ना, नाही भिजलं तर परत आणा म्हणून.
काळ्या हरामखोरा, कोणी सांगितलं तुला बोलायला?
ते काय बी नाही बघा, बोलला तसं वागा.
आणि इकडं.
शाबुदाना आणलाय का? भिजा नाही.
शांगदाणा दिसतोय मला तर. हे घे.
द्या, एवढेच पैसे?
यार, वीडियो चल रही थी यार.
वापरलेल्या साबुदाण्याचे कट करायला नको.